व्यासपीठावरील सन्मान्य, सभागृहातील आपण सर्व छोटे आणि मोठे, त्याचप्रमाणे कालपासून आजपर्यंत उपस्थित असलेले वरखेडे पतीपत्नी, राजीव तांबे सर, मला इथे समारोपाचं बोलण्यासाठी बोलावलेलं आहे. वेळ खूप झालेला आहे, पुढचं बालनाट्य बघण्यासाठी सगळेजण उत्सुक आहात, त्यामुळे अगदी थोडक्यामध्ये मला जे सांगायचं आहे ते न बोलता वाचते. कालपासून नुक्कड साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. डॉक्टर रमेश वरखेडे यांनी संमेलनाचं उद्घाटन केलं. त्यावेळी आपल्या भाषणात वाङ्मयीन संस्कृतीचा कस फारसा वाढलेला दिसत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. हे पेपरमध्ये वाचलं मी आलेली नव्हते. काय उपाययोजन करता येईल यावरती विचार करायला हवा असं वाटलं. ज्येष्ठ कवयित्री आसावरी काकडे यांनी आपली भाषा प्रवाही ठेवणं ही आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे असं मत व्यक्त केलं. आपल्या मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला आहे तेव्हा त्यांचं म्हणणं रास्तच आहे. आज या मंचावर मुलांसाठी सुरू असलेलं हे नुक्कडतर्फे सादर होणारं तिसरं साहित्य संमेलन आहे. संयोजकांनी मुलांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. समोर मुलं दिसत आहेत म्हणून सांगावंसं वाटतं, मुलंही आहेत आणि पालक जास्त आहेत. मुलांना आपल्या भाषेवरती प्रेम करायला शिका. आपल्या भाषेची जोपासना करणं, ती वृद्धिंगत करणं ही जबाबदारी तुमच्यावर, म्हणजे या पुढच्या पिढ्या आहेत त्यांच्यावर आहे. त्यासाठी तुम्ही मुलं एकत्र भेटलात की सगळ्यांनाच याचा अनुभव आहे की मुलं मराठीत बोलत नाहीत, इंग्रजीमध्ये तरी बोलतात, नाही तर हिंदीमध्ये बोलतात. मराठी बोलण्यात त्यांना कमीपणा वाटतो. आपल्या भाषेला कमी लेखू नका आणि हो, आपली सहीही मराठीतच करा. आपल्या मातृभूमीवरती प्रेम करा, तिचा सन्मान करा, आपल्या देशावर प्रेम करा. आपल्या देशालाही बुद्धिवंतांची गरज आहे, विचारवंतांची गरज आहे. आपल्या भाषेला अभिजाततेचा मिळालेला दर्जा हा आपल्या भाषेचा बहुमान आहे हे लक्षात घ्या आणि त्याच्यासाठी अथक प्रयत्न गेली अनेक वर्ष होत होता प्रयत्न आणि त्याच्यातून ऑक्टोबरमध्ये आपल्याला आपल्या भाषेला हा अभिजाततेचा दर्जा मिळालेला आहे.
आज दिवसभरात तुम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आस्वाद घेतला. त्यात मुलांनी म्हटलेल्या कविता होत्या, गोष्टी होत्या, तसेच ऐकूया गाऊया हा कार्यक्रम, नाट्यछटा, बालगीत मैफल असे अनेक भरगच्च कार्यक्रम होते जे मुलांच्या सगळे आवडीचे होते. आत्ता दोन गटांनी, दोन पालकांच्या गटांनी कार्यक्रम सादर केले आणि याच्यानंतर मुलांच्यासाठी नाटक होणार आहे. या सर्व कार्यक्रमातून अनेक जणांना सहभाग मिळाला. मुलांच्या कलागुणांना वाव देणारी अशी ही संमेलनं पाहिली की असं वाटतं की असं एकच संमेलन किंवा दोन संमेलनं नाही, पण अनेक संमेलनाची गरज आहे. अनेक संस्थांनी जबाबदारी घेऊन त्याच्यात संख्यात्मक वाढ व्हायला हवी आहे. ग्रामीण भागामध्ये अशा संमेलनांची खूप गरज आहे हे अनेक वेळा जाणवतं. त्यांच्यापर्यंत असे उपक्रम पोहोचत नाहीत. अगदी अनेक लहान गावं अशी उपेक्षित आहेत की तिथे मुलांना कार्यक्रमच काय पण पुस्तकंसुद्धा वाचायला मिळत नाहीत, कारण त्या शाळांमध्ये लायब्ररीज नाही. काही वर्षांच्या पूर्वी, म्हणजे बरीच वर्ष झाली, मी एका छोट्या गावामध्ये कार्यक्रमाची पाहुणी म्हणून गेलेली होते. बोलता बोलता मुलांशी संवादही साधत होते. मुलांशी संवाद साधताना मुलांना विचारत होते, तुला काय आवडतं, तुला काय आवडतं. कोणी सांगितलं की मला कथा आवडते, कोणी म्हणालं की मला नाटुकलं सादर करण्यासाठी जर बाईंनी नाटकामध्ये घेतलं तर मला काम करायला <clears throat> आवडेल. आणखीन एक मुलगा होता, त्यांनी हात वर केला. मी म्हटलं तुला काय आवडतं रे? तो मुलगा म्हणाला मला तमाशा पाहायला आवडतो. <laughs> मी त्या मुलाकडे बघतच राहिले. त्याचं उत्तर त्यांनी असं सांगितलेलं ऐकून चक्रावले, पण त्याचा प्रामाणिकपणा मला मात्र खूप आवडला. कदाचित त्या मुलाला तमाशा पाहणं म्हणजे काही गैर आहे वगैरे असंही माहीत नसावं, चोरून पाहिला असेल किंवा कसाही पाहिला असेल, पण त्या गावामध्ये त्या काळामध्ये करमणुकीचं दुसरं काही साधनही नसणार. चित्रपट वगैरे त्यावेळेला टुरिंग टॉकीज, अगदी छोट्याशा गावामध्ये एखादा सिनेमा यायचा, आणखीन मग ते सिनेमा बघणं असं वगैरेही होत असेल. आता त्याचं वय हे लहान होतं. आज मागे वळून पाहताना असं वाटतं की मुलांपर्यंत मनोरंजनाची इतर साधनं जर पोचत नसली तर काय करावं? आज मला त्याचं उत्तर सापडतं की हळूहळू ग्रामीण भागातली परिस्थिती बदलते आहे.
ग्रामीण भागापासून शहरापर्यंत आणि शहरापासून ग्रामीण भागापर्यंत असं जर दोन्ही बाजूनी आपण समतोल जर पाहिला तर हळूहळू ग्रामीण भागापर्यंत कार्यक्रम पोचायला लागलेले आहेत. कारण मी मगाशी म्हटलं तसं की एक किंवा दोन संस्थांनी हे कार्यक्रम करून त्याचा उपयोग होणार नाही. अनेक संस्था अशा निघाल्या पाहिजेत किंवा अनेक संस्थांनी अशी जबाबदारी घेतली पाहिजे आणि शाळाशाळांमधून काही कार्यक्रम व्हायला पाहिजेत. मी ज्या संस्थेमध्ये काम करते त्या संस्थेमार्फत आम्ही गेली 25 वर्ष एक उपक्रम राबवतो आहोत की आमच्या ज्या संस्थेच्या सदस्य आहेत त्या गेली 25 वर्ष शाळांमध्ये जाऊन मुलांच्यासाठी कार्यक्रम सादर करतात. आणि त्यावेळेला आम्हाला असं जाणवतं की मुलांच्यासाठी खरंच खूप ही गरजेची बाब आहे, मुलांपर्यंत आपण जाऊन पोचायला पाहिजे. जसं साने गुरुजी कथामाला होती, आज काही ठिकाणी साने गुरुजी कथामाला चालू आहे पण पहिला इतका त्याचा जोर राहिलेला नाही आहे. तर आपण हे काम करायला पाहिजे या भावनेतून आम्ही गेली 25 वर्ष हे काम करतो आहोत आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळतो आहे. आम्ही मुलांच्यापर्यंत पुस्तकं पण घेऊन जातो, दरवर्षी प्रत्येक शाळेमध्ये पुस्तकं देतो. पण एक गोष्ट जाणवते की त्या शाळांमध्ये आम्ही पुस्तकं देतो त्यातल्या निम्म्या, बहुतेक आम्ही कॉर्पोरेशनच्या शाळा घेतो, त्या शाळांमध्ये ग्रंथालयं नाहीत. म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणीसुद्धा शाळांमधनं ग्रंथालयं नसणं ही थोडीशी काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. गेल्या वर्षी आम्ही मुलांच्यासाठी किशोर मासिकाची वर्गणी भरली, पण त्याचा उपयोग असा चांगला झाला की त्यातल्या काही मुलांनी आम्हाला म्हणजे ज्यांच्या कथा किंवा कविता त्या या किशोर मासिकांमध्ये होत्या वर्षभराच्या, तर त्या मुलांनी फोन केले आणि बाई तुमची कथा आवडली. अशा एक 4-6 जणी आमच्यातल्या होत्या लेखिका की त्यांच्या त्या वर्षभरामध्ये किशोरमध्ये कथा किंवा कविता आलेल्या होत्या. तर ही एक आमच्या दृष्टीने आनंदाची बाब होती की मुलांनी ते किशोर मासिक आम्ही दिलेलं, आम्ही पाठवलेलं किशोर मासिक हे वर्षभर वाचलेलं होतं. एक वर्षभर आम्ही हा उपक्रम करू शकलो. तर मला असं वरखेडे सर असं सांगावंसं वाटतं की इतर शाळांमध्ये जसं मासिक जातं किंवा वर्गणी भरली जाते, तर कॉर्पोरेशनच्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळांसाठी हे जे किशोर किंवा इतर जे अंक निघतात ते हे सगळे त्यांच्याकडे जायला पाहिजेत. म्हणजे त्यांची वर्गणी भरली गेली पाहिजे तरच ही मासिकं त्यांच्यापर्यंत पोचतील. कारण शाळा काही ही मासिकं किंवा पुस्तकं खरेदी करत नाही असं आम्हाला समजलं, कारण त्यांच्याकडे तेवढा निधी नाही.
तेव्हा याच्यासाठी काहीतरी की मासिकं किंवा पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आपण आज वाचन संस्कृती, आत्ता वाचन पंधरवडा चालू आहे, वाचन संस्कृती आपण जे म्हणतो किंवा भिलारसारखं जे गाव आहे जिथे आत्ता पुस्तकांचं गाव आपण म्हणतो, पण मला असं वाटतं की तिथे भेट दिली जाते, पर्यटक जातात की काय आहे हे पुस्तकाचं गाव हे पाहण्यासाठी, पण प्रत्यक्षात तिथे जाऊन त्या पुस्तकाचा लाभ किती जणं घेतात, किती जणं तिथे जाऊन राहतात किंवा पुस्तकं वाचतात, हे सुद्धा आपण बघायला पाहिजे आहे. आणखीन एक सांगावंसं वाटतं की आपण हे जे साहित्याबद्दल बोलतो आहोत, मुलांना निखळ मनोरंजन जे आहे ते याच्यातून होतं, हे आपण ग्रंथालयाच्या बाबतीत म्हणतो आहोत. दुसरी गोष्ट अशी की हे सांगता सांगता परत मी संमेलनाकडे येते. मला असं वाटतं की ही जी संमेलनं आहेत याच्यामधून मुलांना एक व्यासपीठ मिळतं. म्हणजे आज सकाळपासनं जर आपण पाहिलं तर हा जो संपूर्ण दिवसभराचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये कितीतरी मुलं सहभागी झालेली होती आणि नुक्कडसारख्या संस्थेने ज्या वेळेला हे आयोजन केलं तर त्यांच्या मनामध्ये काहीतरी एक हेतू असणार की हे संमेलन आपण का करायचं आहे. मोठ्यांच्या संमेलनाबरोबरच लहान मुलांचं पण आपण संमेलन एका दिवसाचं का होईना का घ्यायचं आहे. तर हे जे व्यासपीठ आहे या व्यासपीठावरून किंवा या व्यासपीठामधून मुलांच्या कलागुणाला जो वाव मिळालेला आहे, तर मला असं वाटतं की नुक्कडसारखं हे संमेलन असेल किंवा इतर ठिकाणी जिथून मुलांना हे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठामुळे ह्या मुलांची पुढच्या आयुष्याची गुंतवणूक झालेली आहे असं मला वाटतं, कारण त्यांच्या कलागुणांना यातून वाव मिळतो. हा एक प्रकारचा छंदच आहे हे कलागुण म्हणजे गायन, नृत्य, नाट्य, वाचन, लेखन. मुलं याच्यातनं लेखनसुद्धा करत आहेत. आणि हे जर सगळं जोपासलं तर मला असं वाटतं की वाचन काय किंवा लेखन काय किंवा इतर छंद काय, हे आयुष्याच्या अखेरपर्यंत मुलांना सोबत करणारे असतील. म्हणजे मोठे झाल्यावरती सुद्धा या छंदाचा त्यांना उपयोग चांगला होणार आहे. तुमच्या पालकांनाही तुमच्याकडून अपेक्षा असतील, मुलांना म्हणते आहे मी, आपलं मूल सर्वांग परिपूर्ण व्हावं अशी अपेक्षा असतेच ना पालकांना. कळीचं फूल झालेलं पाहणं आणि लहान मुलांच्या मनाचा विकास झालेलं पाहणं यासारखं सुंदर मनोहारी दृश्य कुठलंही नाही. आता मुलांना नाटक पाहायचं आहे, त्यामुळे मी माझं जे बोलणं आहे ते इथेच थांबवते. सर्व संयोजकांची नावं न घेता 2 दिवस हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्या सगळ्यांच्या प्रती आभार वगैरे नाही वगैरे म्हणणार नाही, पण पुढच्या उपक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.